तर नमस्कार मंडळी, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण चाललो आहे गणपतीपुळेला. आज रत्नागिरीला आलो होतो थोडा कामानिमित्त आणि आज आपल्यासोबत आहे सुयोग दळवी. तर आज आपण आलो आहे, वेळ योग पण जुळून आलेला आहे. तर आज गणपतीपुळेचं दर्शन घेऊन येऊया. भेटूया पुढे रस्त्यात, खूप मजा येणार आहे. आणि आपण आता जाताना आरेवारे बीचसुद्धा बघणार आहोत. तिकडचा सुद्धा दृश्य एकदम सुंदर आहे. भेटूया पुढे व्हिडिओमध्ये.
काढू काय?
काढ ना. तर आता आम्ही आरेवारे बीचवरती पोचलोय. इथे फोटो वगैरे काढले आहेत थोडे आणि इथे व्ह्यू खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. आपली गाडी वरती ठेवली. तर आता आम्ही गणपतीपुळे ते पोचलोय. आता बाप्पाचं दर्शन घ्यायला चाललोय आम्ही. आतमध्ये बोटी घेतलेली आहे. इकडे बीच वगैरे आहे, इकडे सुद्धा पार्किंगसाठी जागा आहे. व पुढे व्हिडिओ काढून देणार नाहीत म्हणून मी इथेच व्हिडिओ स्टॉप करतो. इथे थोडं काम चालू आहे, झाडं वगैरे आहेत. तर आता आम्ही बाप्पाचं दर्शन वगैरे घेतलंय, प्रसादी वगैरे दिले. आणि आता ते मंदिर आपलं पाहू शकता, खूप सुंदर आहे. आणि थेट समोर बीच, समुद्र किनारा आहे. आता गेट बंद आहे, नाही तर इकडनं आपण बाहेर जाऊ शकतो. इकडे नाना. आता आपण निघूया थोड्या वेळात, कारण की आपल्याला अजून दापोलीला जायचं आहे, जेटिंग जायचं आहे, दाभोळला आता पोचायचं आहे. त्यामुळे आता आपण निघूया इथून, भेटूया रस्त्यात.
नाही, तू चालू दाभोळवरून चालू.
तर आता आम्ही प्रसादी वगैरे घेतली.
हवे तू कंटाळा असेल तेव्हा ते काय मला काय हवंच नाही पण पाठवायचं.
ते आज बरेच दिवसांनी आम्ही आलो आणि मागच्या वेळेला आम्ही आलो होतो तेव्हा आम्हाला योग नव्हता भेटला आणि आता आम्ही आलो, आम्हाला चांगला योग भेटला. आज महाप्रसाद भेटली आणि आता आम्ही वगैरे निघालोय प्रसाद वगैरे घेऊन. आता भेटूया. आता उशीर सुद्धा होतोय, अजून खूप मकान गाठायचं आपल्याला. भेटूया पुढे व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही पोचलो आहे घरी आणि आताच गाडी वगैरे लावले. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजून नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनला ऑन करा. लवकर तुमच्यापर्यंत व्हिडिओ माझा पोचेल आणि असाच सपोर्ट करत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.